वाशिममधून एक मोठी बातमी समोर येते आहे. संभाजीनगर नागपूर द्रुतगती महामार्गावर पेडगाव गावाजवळ आज दिनांक 23 जुलै रोजी सकाळी 7 वाजता ट्रक आणि ट्रॅव्हल्स यांच्यात भीषण असा अपघात झाला आहे. या दुर्घटनेत 2 जणांचा मृत्यू झाला असून 20पेक्षा अधिक प्रवासी जखमी झालेले आहेत. या अपघाताबाबत अधिक माहिती अशी की पुण्याहून कारंजा येथे जाणारी एका कंपनीची ट्रॅव्हल्स आणि नागपूरहून संभाजीनगरकडे जाणारा ट्रक यांची समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. ट्रकचा टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट ट्रॅव्हल्सवर आदळला आहे. या अपघातात ट्रॅव्हल्समधील 6 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत, तर 20 प्रवासी किरकोळ जखमी झालेले आहेत. गंभीर जखमी प्रवाशांना प्राथमिक उपचारानंतर अकोला येथे हलवण्यात आलेले आहे, तर किरकोळ जखमीवर कारंजा, शेलू बाजार आणि वाशिम येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ट्रक चालक गंभीर जखमी झालेला आहे. अपघाताची माहिती मिळताच कारंजा, शेलू बाजार, मंगरुळपीर येथील 108 रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यात. सर्व जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. अपघातानंतर महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने दोन्ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.